नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात Seven Star News.
पुढच्या काळात सुखी आणि समाधानी राहावे असे वाटत असेल तर प्रत्येकाने आपले भावविश्व सांभाळलेच पाहिजे. विशेषतः आपण ज्या समाजातून आलो त्या समाजाचे काहीतरी देणे लागतो याची जाण आणि भान असले पाहिजे, असे मत जीवन विद्या मिशन मुंबईचे माजी अध्यक्ष डॉक्टर दिलीप पटवर्धन यांनी व्यक्त केले. खानापूर तालुक्यातील लेंगरे येथील कृषीभूषण दादासाहेब अण्णा ठिगळे यांच्या प्रथम पुण्यस्मरण निमित्ताने राजकृषी व ग्रामीण विकास प्रतिष्ठानच्या वतीने देण्यात येणारा कृषीरत्न पुरस्कार आबासाहेब बागल यांना तर सेवार्थी पुरस्कार राहुल देशमुख यांना वितरण करण्यात आला. यावेळी पटवर्धन बोलत होते. भारती विद्यापीठाचे सहकार्यवाहक प्राचार्य डॉक्टर एम एस सगरे उपस्थित होते. स्वागत प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्राध्यापक संजय ठिगळे यांनी केले. यावेळी बोलताना डॉक्टर म शी सगरे म्हणाले, वडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ समाजाभिमुख उपक्रम राबविले जात आहेत. यातून एक आगळा वेगळा आशावाद निर्माण होत आहे. जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर विक्रम कदम, बंडोपंत राजपाध्ये, डॉक्टर सिकंदर जमादार, प्रशांत सावंत, मालन मोहिते, शारदा ठिगळे यांनी मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी सुदाम नाना शिंदे व सदाशिव विष्णू मोरे यांचा विशेष सत्कार करण्यात आला. उपस्थितांचे आभार राजेश ठिगळे यांनी मानले. कार्यक्रमात सुहास बाबर, प्राचार्य डॉक्टर संजय पोरे, धर्मेंद्र पवार, संपतराव पवार, ॲडव्होकेट सुभाष पाटील, प्राध्यापक श्रीकृष्ण मोहिते, त्याचबरोबर शैक्षणिक, सामाजिक व राजकीय क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. Yakub Shikalgar, seven star news, Lengare.
Snow Music Studio.